संत दर्शनाचा, धन्य आजे दिन संत दर्शन.
कशा करता खापर चालवलंय? तिने सांगितलं, माझ्या निवृत्तीनाथ दादाला मांड खायची इच्छा झाली आणि त्याच्याकरता खापर घेऊन चालले. अगं, संन्यासाची कार्टी तुम्ही तुमच्या जिभेला कशाला चोचले? आमच्या आळंदीकरांच्या भिकेवरती जगणारे तुम्ही आणि तुला काय मांड खायची इच्छा होते? म्हणून ते हातातलं खापर घेतलं आणि धाड दिशेने त्या ठिकाणी वरून घोड्यावरून टाकून दिलं महाराज. सर्व चुरा त्या खापराचा झाला. तसं मुक्ताबाई आता रडू लागली. विचार आला, आई गेल्यानंतर पहिल्यांदा माझ्या निवृत्तीनाथाने काहीतरी मागितलंय आणि एवढं सुद्धा मी त्याला देऊ शकत नाही. डोळे चोळत चोळत मुक्ताबाई त्या सिद्धबेटामध्ये आली आणि तशी महाराज धावत धावत घरात गेली. धाड दशनी धाड लावलं. निवृत्तीनाथांनी ते दृश्य पाहिलं आणि जवळ जाऊन विचारलं, मुक्ते, काय झालं? तोपर्यंत ज्ञानोबाराय आलेले होते. ती रडत रडत सांगू लागली, दादा, खापर आणण्याकरता त्या आळंदीत कुंभारवाड्यात गेले होते. वाटेत तो विसोबा चाटी भेटला, माझ्या हातातलं खापर घेतलं आणि कशाला तुमच्या संन्यासाच्या पोरांना त्या ठिकाणी जिभेला चोचले म्हणून त्यांनी ते खापर फोडलं रे. निवृत्तीनाथ सांगतायत, जाऊ दे मुक्ते. तसं मुक्ता रडू लागली. अरे, आई गेल्यानंतर पहिल्यांदा काहीतरी तुम्हाला मागितलंय.